SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. टवाळखोर पितात उघड्यावर मद्य, महिलांची केली जाते छेडछाड, पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील म्हाडा कॉलनी या ठिकाणी काही टवाळखोर चक्क शाळेच्या बाजूला बैठक मांडून दारू पितात आणि महिलांची छेडछाड करत असतात. याबाबत काही महिलांनी SPN न्यूजला या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली होती. त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी पाहणी केली असता मद्याच्या बाटल्या व बसण्यासाठी चटई त्या ठिकाणी असल्याचे आढळून आले. यावेळी पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून या टवाळखोरांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी शाळा व्यवस्थापनाने केली आहे. यावेळी बोलताना विजय गायकवाड सर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत अधिक माहिती दिली.
मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था या संस्थेचे जे प्रकाश कोल्हे दादा आम्हाला सभोवतालच्या ज्या आवारामध्ये, शाळेच्या परिसरामध्ये काही धूम्रपान करणारे, मद्यपान करणारे जे व्यक्ती आहेत ते काही लोकांना त्रास देतात. लहान लहान मुले असतात, स्त्रिया असतात, पालक लोक यांना सोडवायला येतात, पण त्या या सूचनेचं पालन न करता ते लोक इथं मागे येऊन बसतात. आणि आम्हाला प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की आमच्या शाळेची आणि या विद्यालयाची एकदा दखल घ्यावी, ही अशी नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाला.
या घटनेसंदर्भात चुंचाळे पोलीस स्टेशन आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.